हॅलो गाईज, आज मी आणि माझा मित्र जात आहे वेळ अमावस्येसाठी आपल्या गावाला म्हणजे.
अच्छा, हमको सिखा रिया है।
एकच काढणार आहे ते विसाला. बरोबर आहे का? 10 काढल्या त्याच्यातून एक चांगलं निघते.
हे बघा, आपलं शेत आहे बघा हो का मित्रांनो, आपण आपल्या शेतात आलो.
करा फ्रंट.
कसं आहे मित्रांनो, आपण आपल्या शेतात आलेलो आहोत. माझे मित्र हो का आदित, ते पाठीमागं विशाल, हे गावातला भाऊजा माझा हो का भाऊजा. आता आम्ही शेतात पहारी करण्यासाठी जातोय. खूप लांब आहे शेत अजून. हे बी आपलंच आहे, हे मामाचं आहे. या इथं आता एक छोटीशी नदी आहे, त्याला ओढं म्हणतात मराठी भाषेमध्ये शुद्ध. हो का, हे असं ओढा असते. अरे शेतच आहे की सगळं, ही नदी आहे ना. असं आल्यानंतर हो का शेत येत दमानं या. तो का बघा गाठ कशी उड्या मारलाले. हो का, माझे मित्र म्हणलाले सौरभ जोशीपेक्षा पुढे जायचे मग. बघा ह्यांना, ह्यांचे तोंड बघा जरा. हो का, बघा हे तोंड हो का ह्यांना.
दाखवा की तू.
हो का, आणि ह्यांना जायचे म्हणून सौरभ जोशीच्या पुढं, आणि ह्याने आले शेताचे व्हिडिओ करत. आणि असं केल्यास होते होय काय बी, काय बोलतेत राव. लातूर आहे पिल्लू. हे हो का आमचे हे अनिकेत भैया आणि भैया. आमची फॅमिली अशी बघलेली आहे की जसं काय आम्ही मारामाऱ्याच करला होता. लातूरची भाषा आहे हो, सुधरत ना आम्ही, सुधरू बी देत ना. असं असं बघलालेत का जसं काय की लयच मोठं कुठं संकट झाल्यावानी वाटलाले. असंच जाता आता त्यांच्यापाशी. बघा खावला बघा हो का, एवढं हो का, हो का. थांबा जरा, यांचे व्हिडिओ घेऊ द्या यांचे. बघा हे कसं खावलं हो का, हो का, हो का, हो का. हे आमच्या मोठ्या आत्या हो का, हो का, बघा हो का कसलं खाणं आहे असलं.
तिथं दिसणार झाले वरती दिसणार.
हो का, बघा ते कसं हसला तो का. नाही.
बोर खाऊ. चला मी हिरबू.
माशा गेल्या का तिथल्या?
अबे, लय मोठे.
पाडशील बाबा.
मोबाईल का?
मोबाईल बिन मला बी.
तुला येते पोहला.